लागवड करणं सोपं आहे मात्र त्यापेक्षा त्याची देखभाल करणं तितकंच आव्हानात्मक काम आहे पुढील काळात प्रत्येक नागरिकाने किमान पाच झाडे लावण्याची जबाबदारी स्वीकारून वृक्षारोपणास हातभार लावला पाहिजे वृक्षारोपण ही केवळ एकट्या वन खात्याची जबाबदारी नसून ती सर्वांची आहे चिराई गावातील ग्रामस्थांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या पाच हजार वृक्ष लागवड करण्याचा माणस चिराईचे सामाजिक कार्यकर्ते अॅडव्होकेट अशोक अहिरे यांचे आहे ते म्हणाले भविष्यात पर्यावरणाचे स्वरूप काय असेल किती भयानक परिस्थितीला आपणाला सामोरं जावं लागेल याचा अभ्यास करून त्यांनी वनीकरणाचा उपक्रम हाती घेतलाय समाजात गुटगुटीत निसर्ग फुलला पाहिजे त्यासाठी कुणा एकट्याचे प्रयत्न पुरेसे नसून त्यात सार्वजनिक सामाजिक संदेश रुजायला हवा याबरोबरच निसर्गाशी न करता त्याला सोबत घेऊन काम करण्याची गरज असून नागरिकांनी केवळ संकल्पांवर विसंबून राहू नये खरे तर दहा वर्षांपूर्वीच पर्यावरणाच्या जनजागृतीबद्दल विविध पातळीवर प्रयत्न व्हायला हवे होते मात्र ते न झाल्याने मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण कार्यक्रम हाती घ्यावा लागत आहे यावेळी वन विभागाचे अधिकारी सहाणे सागर पाटील वनरक्षक सोनवणे जायखेडाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाग यांचे मोलाचे सहकार्य लाभले तसेच वृक्ष लागवडीसाठी चिराई येथील सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी प्रतिनिधी वामन शिंदे सटाना जानेवारी फेब्रुवारी पासून टँकर सुरू आहे त्याच्यानंतर जे पाणी वाहून गेलं त्याच्यामुळे त्या पाण्याचा शेतीला उपयोग झाला नाही आणि पिण्यालाही त्याचा उपयोग होत नाही या दोन गोष्टी दुसरी गोष्ट मागच्या वर्षी एकदम कडक दुष्काळ पडला दुष्काळ पडल्यानंतर देखील आमच्या ह्या भागाचा आमदार किंवा खासदार यांच्याकडनं कुठलीही मदत झाली नाही इतर गावांना पाऊस पडल्यानंतर त्यांची गावं जी होती ती दुष्काळ ग्रस्त गावा गावांमध्ये म्हणजे भागामध्ये समविष केली पण आमचा जो परिसर आहे हा काही समस्या झाला नाही म्हणून ह्या वर्षी आम्ही सर्व नागरिकांनी स्वखर्चाने जंगलामध्ये खड्डे खोदून श्रमदान करून झाडे लावण्याचा आमचा मानस आहे त्याच्यानंतर या दुष्काळामुळे आणि वृक्षा तोडीमुळे जे काही नुकसान झालं आहे तर बोर याच्यामुळे पाण्याची जी पातळी साधारण हजार फूट खोल गेलेली आहे त्याच्यामुळे पिण्याच्या पाण्याचा साठा उपलब्ध होत नाही ही पाण्याची जी पातळी आहे तर ही कशी अपग्रेड करता येईल किंवा वाढवतील त्या वाढवण्यासाठी सगळं नियोजन आहे वे वेगवेगळ्या वे प्रकारचे झाडे गव्हर्नमेंटकडनं किंवा जे काही दानचूड लोक आहेत त्यांच्या माध्यमातून किंवा स्वकरताना जेवढी आम्हाला मदत होईल हा आमचा सामाजिक उपक्रम करण्याचा इरादा आहे त्यासाठी जेवढी काही मंडळी आहे सगळे विना मोबदला विनामूल्य काहीही ठेवता श्रमदानासाठी सकाळपासून हजर आहेत सगळ्यांचं खड्ड्यांचं काम चालू आहे त्याच्यामुळे मला या माध्यमातून अशी विनंती करायची ज्या ज्या लोकांना असं वाटत असेल की आपण या सामाजिक उपक्रमाचा भाग घेतला पाहिजे अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून प्रेस करा